रामकृष्ण हरी. आज आपण संस्कृतमध्ये अव्यय असतात त्या अव्ययाचे काही आपण अव्यय आणि काही अव्ययाचे आपण इथं उदाहरण पाहणार आहे. कमीत कमी आज आपण दहा अव्यय आपल्याला पाहिजे. म्हणजे अव्यय म्हणजे काय, तर न व्यय इति अव्यय, हा म्हणजे ज्याचा व्यय होत नाही. म्हणजे काय, आता समजा एखादा अव्यय जसं अत्र अव्यय, तर अत्र आहे ना, अत्र जसं राम हा शब्द आहे तर रामचं काय होणार, आपण त्याचे रूप बनवतो. म्हणजे काय बनवतो, रूप कसे, राम ह राम राम हा, असे सप्तम विभक्त्यामध्ये आपण त्याचे काय बनवतो, रूप. पण अव्ययाची एक विशेषता अशी आहे की अव्यय हा केवळ प्रत्यक्ष एकच वापरला जातो, म्हणजे तो अव्ययाचं काय होत नाही, रूप चलत नाही. कसे म्हणजे समजा आता जसं राम ह राम राम हा चलतात, तसं अव्यय इथं अव्ययच काय होणार, अत्रला अत्रच राहणार, म्हणजे त्याचं रूप चालणार नाही. तर आपण इथं काही अव्यय पाहणार आहोत. ते अव्यय बघा, अत्र अव्यय म्हणजे काय, अत्र अव्यय म्हणजे काय, तर अत्राचा अर्थ होतो यहा. यहा म्हणजे आता इथे यहा म्हणजे हे संस्कृतमध्ये त्याचा आपण थोडंसं इथं हिंदीमध्ये त्याचं थोडंसं इथं ट्रान्सलेट केलेलं आहे, पण आपलं पाठ आता मराठी आहे ना, तर मराठीमध्ये अत्र म्हणजे इथे, अत्र म्हणजे इथे. तर काय त्याचं वाक्य जर बघायचं तर बघा, अत्र वृक्षः अस्ति. काय म्हणायचं, अत्र वृक्षः अस्ति म्हणजे काय, तर इथं वृक्ष म्हणजे झाड आहे असं त्याचा अर्थ होतो. अत्रचा आपल्याला अर्थ लक्षात आला, अत्र म्हणजे इथे. तर दुसरं अव्यय असं आहे की तत्र, तत्र म्हणजे तिथे, तत्र म्हणजे तिथे. तर त्याचं उदाहरण असं आहे, तत्र वानरः अस्ति. वानर म्हणजे वानर म्हणजे माकड आहे की नाही, तर वानर, तत्र वानरः अस्ति, तिथे वानर आहे. तिसरा अव्यय पहा, यत्र. यत्र म्हणजे आता इथं यत्र म्हणजे काय, तर जिथे, जिथे, हा यत्र म्हणजे जेथे. तर त्याचं उदाहरण आपण पाहू, म्हणजे आपल्याला कसं आहे उदाहरण का, तर हे अव्यय समजण्यासाठी उदाहरण जे दिलं जातं ना ते लवकर समजतं की अव्यय नेमकं आपल्याला कशा पद्धतीने वापर करायचा आहे त्या अव्ययाचा. तर इथं बघा, यत्र यत्र रामः तत्र तत्र लक्ष्मणः म्हणजे काय, तर यत्र म्हणजे जेथे जेथे रामः म्हणजे राम आहे, जेथे जेथे राम तेथे तेथे लक्ष्मण असतो, है की नाही. आपण असं वाक्य बनवू शकतो, म्हणजे यत्र यत्र रामः तत्र तत्र लक्ष्मणः, म्हणजे जेथे जेथे राम आहे तेथे तेथे लक्ष्मण आहे. तसं तिसरा चौथा अव्यय आपल्याला पहा की कुत्र. कुत्र म्हणजे काय, कुठे. कुत्राचा अर्थ काय होतो, कोठे.
त्याचं उदाहरण पहा, छात्रः कुत्र अस्ति. छात्रः कुत्र अस्ति म्हणजे काय? छात्र म्हणजे विद्यार्थी. तर विद्यार्थी कुठे आहेत? हा, विद्यार्थी कुठे आहेत? पाचवा अव्यय पहा, अन्यत्र. अन्यत्र म्हणजे अजून कुठेतरी, आहे की नाही? कुठेतरी. अन्यत्र म्हणजे कुठेतरी. तर पहा, अन्यत्र म्हणजे त्याचं उदाहरण गजः अन्यत्र अस्ति. गज म्हणजे काय माहितीये का? गज म्हणजे हत्ती. गजः अन्यत्र अस्ति म्हणजे हत्ती कुठेतरी आहे. सहावा अव्यय पहा, सर्वत्र म्हणजे काय? सर्वत्र म्हणजे सर्व ठिकाणी, है की नाही? सर्वत्र म्हणजे सर्व ठिकाणी. त्याचं उदाहरण पहा, ईश्वरः सर्वत्र अस्ति. ईश्वरः म्हणजे भगवान परमात्मा, तो ईश्वर कुठे आहे? सर्वत्र अस्ति. सर्वत्र अस्ति म्हणजे सर्व ठिकाणी तो काय व्याप्त आहे. जसं आपण दुसरं एखादं उदाहरण पाहायचं झालं तर काय म्हणणार? वायू सर्वत्र अस्ति म्हणजे काय? वायू म्हणजे हवा, हवा सर्व ठिकाणी व्याप्त आहे असं जर म्हणायचं असेल तर काय म्हणावं लागेल? वायू सर्वत्र अस्ति. सातवा अव्यय पहा, एकत्र. एकत्र म्हणजे काय? एका जागेवरती. आपण आता असं त्याचं उदाहरण पाहू की सर्वे छात्राः एकत्र तिष्ठन्ति म्हणजे काय? सर्वे छात्रा, सर्वः सर्वो सर्वे, है की नाही? सर्वः सर्वो सर्वे हे सर्वे. तर सर्वे छात्राः म्हणजे सर्व छात्र काय आहेत? सर्व छात्र म्हणजे सर्व विद्यार्थी. एकत्र तिष्ठन्ति, एकत्र म्हणजे एका ठिकाणी, तिष्ठन्ति म्हणजे काय? तिष्ठन्ति बहुवचन म्हणजे तिष्ठ, स्था धातू, स्था धातू तिष्ठ आणि बसणे, है की नाही? बसणे एका ठिकाणी आहे. कुठं आहे? सर्वे सर्व विद्यार्थी एका जागेवरती आहेत. आठवं उदाहरण पहा, आम. आता हा आम अव्यय ना, आम अव्यय कधी वापरला जातो? ज्यावेळेस आपल्याला कोणी विचारेल की समजा इथं उदाहरण असं आहे की स सह बालकः वा, म्हणजे तो बालक आहे का, हा बालक आहे असं जर विचारलं तर आपण काय म्हणणार? हा तो बालक आहे असं म्हणतो की नाही? त्यावेळेस काय वापरलं जाणार? आम. आपलं नववं नववं जे अव्यय आहे ना, ते नववं अव्यय काय आहे? न. न अव्यय काय? नाही. नाही नाही याचं उदाहरण पहा, तो न आगच्छतः. आगच्छतः म्हणजे काय? तर येणार नाही. कोण नाही? तौ, सहतौ म्हणजे ते दोघे, न म्हणजे नाही, आगच्छतः म्हणजे येणार नाहीत. कोण? ते दोघं येणार नाहीत असं जर म्हणायचं असेल तर आपल्याला अव्यय जर तिथं वापरावं लागेल, नच्या जागे नाहीच्या जागेवर न हे अव्यय वापरलं तर काय होईल? तौ म्हणजे दोघे, ते दोघे नाही येणार, आगच्छतः. दहावा अव्यय आहे मा. आता हे आपण बघितलं असेल गीतेमध्ये वाचताना हे सर्व अव्यय आपल्याला येत येतात. तर मा म्हणजे काय? मा म्हणजे मत. आता इथं हिंदीमध्ये मत आहे म्हणजे काय? मत म्हणजे नाही, है की नाही? आपण म्हणतो अरे कोलाहल मा करू, कोलाहल करू नका, है की नाही? नका, मत यानी काय? नका, नका, मत नाही, नाही असाही त्याचा अर्थ होऊ शकतो. आता वाक्यानुसार बघा इथं कसं त्याचा अर्थ आहे की कोलाहल मा कुरु म्हणजे काय? कोलाहल म्हणजे गोंधळ, गोंधळ करू नका म्हणजे नका. आपण ज्यावेळेस नका म्हणतो की है की नाही, अरे तुम्ही बोलू नका, है की नाही, त्यावेळेस आपण काय काय म्हणणार? मा, हा मा वदत, मा वदत, तुम्ही बोलू नका. तसं कोलाहल मा कुरु म्हणजे काय? तर तुम्ही गोंधळ घालू नका. नका म्हणजे काय? जिथं नका वापर येईल तिथं काय म्हणायचं? मत. आता याचे अर्थ आपण इथं संस्कृत हिंदीमध्ये लिहिलेले आहेत, पण मी तुम्हाला मराठीत सांगतोय म्हणून याचाही अर्थ आपण पाहू की मा म्हणजे नका, न म्हणजे नाही, आम म्हणजे हा, त्याच्यानंतर एकत्र म्हणजे एका ठिकाणी, सर्वत्र म्हणजे सर्व ठिकाणी, त्याच्यानंतर अन्यत्र म्हणजे कुठेतरी, त्याच्यानंतर कुत्र म्हणजे कुठे, आहे की नाही, यत्र म्हणजे जेथे, जेथे का, आणि तत्र म्हणजे तिथे, त्याच्यानंतर अत्र म्हणजे येथे. लक्षात आलं ना? तर अशा पद्धतीने आपल्याला ही अव्यय आता इथून पुढे आपल्याला रोज काही भागामध्ये अव्यय आपल्याला, कारण अव्यय हे अनेक अव्यय आहेत, खूप अव्यय असल्यामुळं इथं फक्त आपण दहा अव्ययाचे उदाहरण आणि दहा अव्यय इथं आपण पाहिलेले आहेत. तर भेटूया पुढच्या भागामध्ये आणखी काही अव्यय, काही आणखी नवीन काही अव्यय आपण पाहूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.